नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची खूप महत्त्वाची अपडेट जी आलेली आहे, बीड जिल्ह्यामध्ये अतिरिक्त जमावबंदी जी आहे तर ती लागू करण्यात आलेली आहे. 14 जानेवारी 2025 ते 28 जानेवारी 2025 या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. विविध आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून हा निर्णय जो आहे तर तो घेण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राहावी यासाठी प्रशासनाने खबरदारी म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामध्ये विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते तसेच देशमुख कुटुंबीय आणि गावकरी, मसाजोग गावकरी आणि नागरिकांकडनं विविध आंदोलनं करण्यात येत आहेत आणि विविध मागण्या ज्या आहेत सर्व आरोपींना पकडण्यासाठी आणि विविध बीड आणि परभणीमध्ये झालेले जे प्रकरण आहेत त्याच्यानुसार जे आहे तर नागरिकाकडनं आंदोलनं आणि सभा जे आहेत, मूक मोर्चे जे आहेत ते आयोजित केले जात आहेत आणि इथे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनानं खबरदारीची म्हणून आता इथे जमावबंदी आदेश जो आहे तर तो लागू करण्यात आलेला आहे. तर जमावबंदी आदेशामध्ये काय करता येत नाही, तर 5पेक्षा जास्त लोकांना एकत्र राहता येत नाही, सभा घेता येत नाही, शांततेने तुम्हाला राहावं लागतं आणि याच्या जे आदेश आहेत ते प्रशासनाकडनं बीड जिल्ह्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर त्याच्या संदर्भातली ही अपडेट होती. तर याच्या व्यतिरिक्त इथे काय नवीन अपडेट येईल तर ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद.